उज मनक्या समजन ले सकच, कारण की नायक असे झाड लगान चलगोच, असे रोप लगान चलगोच। वा। तो मन हजार वन जर वन काटन कतरी जर फेक दिने तम, तो वर रोप होती तो वर बुडेवाळो कोनी, वर एक विशेष।
वा।
करतानी भियान बी मालम छ, तळमळ छ, कारण की 2021 वात जर म आज मांडरो छु, कारण म कमतरता कतरी एक झिलकरी कमतरता रेती, कतरी लोकूर एक हावेन हाव केतानी लोक आते लग आय कोनी करतानी।
वा, वा।
एक स्वतःर वळे सळे पळे कानी पण तमार हुड्यांग म लायर काम करू छु। आबे भिया हमार शब्देन मान दिनो आते लग, म आबे भियार सुद्धा म ये आदरांजली न, नायक भियार आदरांजली पर आय करतानी म उंदूर सुद्धा नवळ करू छु, कारण की नायक भिया एक साधो मूर्ती छेनी, साधो मनक्या छेनी। आता तम पुसदेम बी देख मेले छो, वर मोर्चा, वर बोलणो म्हणजे, वर टेक म्हणजे असो छेनी पोर्यागडेम बी आछे लोकून हलाना करणो मनक्या छु। पण वात कसो रच?
वा, वा।
आछे मनक्यारे जगेम किंमत रेती रेनी।
रेनी, रेनी।
अन वात कसो रच, भजनेर माध्यमेत बोलणू लागच, दर्शक नरमे नरमेपणे बोलणू लागच।
वा, वा।
वात रच।
हा।
करतानी भिया 51 रुपया दिने करन यार आभार, ओर बद्दल आभार कोनी की नायक भियार विचारेर मनक्या छ करतानी उंदूर भिया म तमार शब्द सुमने तमार स्वागत करू छु, तमार सुद्धा नवळ करू छु, वयती नानक्या मोठे, तर जय सेवालाल भिया तमेन, जय नायक काशीनाथ करतानी।
वा,
ऊ नायक एक आस काडी वेती सारी जग चेता मेलोच।
वा, वा।
नायक आसे काडी येती ऊ सारी जग चेता मेलोच।
वा, वा, वा।
संदेश भिया, नायक भिया चलगो करन तू मत हारेसी मत।
हाव रे।
संदेश भिया, नायक भिया चलगोच करन तू मत हारेसी मत। अरे गोरू हिवडेम आज बी तार छ रे किंमत।
वा।
गोरू हिवडेम आज बी तार छ किंमत।
वा।
करतानी कच।
काई?
से जग चेतावच एकच काडी। विचारेरी नायक जगायो नाडी। गोरदास रच चारी वडी। नायका दिनो शिकवाडी रे।
नायका दिनो शिकवाडी।
नायका दिनो शिकवाडी रे।
नायका दिनो शिकवाडी।
से जग चेतावच एकच काडी। विचारेर नायक जगायो नाडी। गोरदास रच चारी वडी। नायका दिनो शिकवाडी रे।
नायका दिनो शिकवाडी। नायका दिनो शिकवाडी रे।
नायका दिनो शिकवाडी। हो, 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 हो। विचारेर से जग चेतावच एकच काडी।
वा, वा।
विचारेर नायक जगायो नाडी।
शाबास।
गोरदास रच चारी वडी। नायक दिनो शिकवाडी रे।
वा, वा, वा।
नायक दिनो शिकवाडी।
शाबास, शाबास।
कोनी काई?
वा, वा।
करते कसं?
काई?
नायक दिनो शिकवाडी रे।
नायका दिनो शिकवाडी। नायका दिनो शिकवाडी रे। नायका दिनो शिकवाडी।
ए, जगायो गोरूरो स्वाभिमान।
वा, वा, वा।
ए तांडो तांडो रे जान, जान, तांडो रे तांडो
जान।
केगोच सेन रे रकाडो रे ध्यान। केगोच सेन रे रकाडो रे ध्यान, जतायो सेन घडी घडी।
नायक दिनो शिकवाडी रे, नायक दिनो शिकवाडी, नायक दिनो शिकवाडी रे, नायक दिनो शिकवाडी।
ए जगायो गोरूरो स्वाभिमान।
बोल, बोल।
तांडो तांडो रे जान रे जान।
तांडो तांडो रे जान।
केगोच सेन रे गोर रकाडो रे ध्यान। केगोच सेन रे रकाडो रे ध्यान गो। सेन जतायो घडी घडी।
नायक दिनो शिकवाडी रे, नायक दिनो शिकवाडी, नायक दिनो शिकवाडी रे, नायक दिनो शिकवाडी।
हो, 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 हो। कोनी काई गोरूमारी स्वाभिमान जगार काम कीधो।
वा, वा।
तांडो तांड जान काम कीधो।
कीधो रे, कीधो।
तांडेर पुटे पर फक्त राजकारणी लोक जावच की बा हमेन मतदान दो करतानी।
हा वा।
पण गोरूमारी स्वाभिमान चेतना जगारो काम कीधो तो काशीनाथ नायक कीधो छ।
कीधो, कीधो रे।
घडी घडी जतायो।
जतायो।
एक वात नायक एक वात कीधो, एखादी कुणसी तम रोडेन जर जाते तो रोड तमेन एकदा पाट कोनी आळो केला। वो रोडेन कमीत कमी तमेन तीन वेळा चालणो केला।
वा, वा।
जन वो तम कत हमे ते।
हाव।
दुसरी वेळा कत बाटी खाते ते बा, वो वात तमेन बादेम रोड पाट हेतो रच, तो कुणसी वातेन तम तीन वेळा वाचो, तो ऑटोमॅटिक तमेन कळतो रच।
वा।
तांडो तांड जातानी शिकवाडी देर काम कीधो, जतायरो काम कीधो काशीनाथ नायक।
वा रे वा।
जर वरले काळेम जर गोरूर चेतना स्वाभिमान जगायरो काम कीधो तो काशीनाथ नायक कीधो छ।
कीधो,
वरले काळेम तम हम देख रे छा।
काई?
सेवाभायार जयंती जर मना रे तो गोरमाटी भिया तार वयमान कतरी छ?
बकम छ।
पण तार माहिती सारू भिया मन एक वात क, वो टाइम तम जयंती मनाय काई?
कोनी मनाय।
कतरा वर्षेती मना रे?
अब 4-5 वर्षेती मना रे छा। खरोच केवढा घेना आपण रे?
तो ई वात छ, काशीनाथ नायक आये जना ती सेवाभायार जयंती मनारे छा, वसंतराव नायक जयंती मनारे छा।
हा, वात खरच।
अब काल परम रामराव बापू सुद्धा आपण जयंती मनारे छा।
हाव रे।
वो वात कत्तरी काशीनाथ नायक तमारा जेरो श्रेय जेन देणू लागच।
हाव रे,
आपण क्या घणदनेती मनारे छा, पण ई वात छेनी वो जनाती। करतानी कच।
काई?
से जग चेतावच एकच काडी। विचारेरी नायक जगायो नाडी, गोर दशरथ चारी वडी।
नायक दिनो शिकवाडी रे, नायक दिनो शिकवाडी, नायक दिनो शिकवाडी रे, नायक दिनो शिकवाडी।
कोई कोनी वेतो मारे गोरू वाली। मातेती वेगे ते खाली, खाली। मातेती
वेगे ते खाली।
ए, भूलगी ती बोली रे, बायर काढे रॅली।
बोल, बोल।
भूलगे ते बोली रे, बायर काढे रॅली।
बोल, बोल।
बानो फेकायो, बानो आयो फेकाई साडी।
नायक दिनो शिकवाडी रे, नायक दिनो शिकवाडी, नायक दिनो शिकवाडी रे, नायक दिनो शिकवाडी।
ए, कोई कोनी वेतो मारे गोरूर वाली। मातेती वेगे ते खाली रे खाली,
मातेती वेगे ते खाली रे खाली, मातेती वेगे ते खाली।
ए, भूलगे ते बोली रे बायर काढे रॅली। भूलगे ते बोली रे बायर काढे रॅली। आयो बानो फेकाई साडी। नायक दिनो शिकवाडी रे।
नायक दिनो शिकवाडी, नायक दिनो शिकवाडी रे, नायक दिनो शिकवाडी।
हो, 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 हो। का शिकवाडी देर काम पडगी?
हा बरं।
गोरमाटी बोलेर बी गोरमाटी भूलगे ते।
भूलगे।
गोरमाटी बोलेर भिया, गोरमाटी भूलगे ते।
भूलगे। हाव रे।
दी पुस्तक वाचतानी साहेब वेगे, शहरेम चलगे।
हाव।
वो घर बालबच्चा उंदून कच, घर बालबच्चा मराठी माता बोलच।
बोलच।
तिकडं नको जाऊ, इकडं नको जाऊ।
हाव
ते घाण आहे, हे इकडं ते लोक घाण लोक आहे. मग गोरमाटीच गोरमाटी तांडे मातानी कच।
वा, वा।
पण बियानो केरोच, वतर तो जरशी विचार करो।
हाव रे, हाव रे।
वो बियानो गोरमाटीरोच।
वा, वा।
आणि तमच जर वो मराठी बोलो मत करन कोनी केरो।
हाव, हाव, हाव।
शाळाम तमेन मराठी शिकावळच, तमेन इंग्लिश शिकावळच, तमेन हिंदी शिकावळच, पण तमार गोर बोली तमेन शाळाम शिकावळ कोनी।
कोनी, कोनी।
शिकावळच काय बे?
कोनी।
का तू काय तार छोरा मराठी बोलीची काय? हा? तू तार छोरा मराठी बोलीची गोरमाटी? हा, बूज केरो तू। नतर वर सारू केमेच जत कर पत कर। तू नोकरी कती करतोय सो कर, वर काही अडचण छेनी।
हाव रे।
जत कर पत कर, जागेर जत कर।
जत कर।
लांडी बुच्ची पार कर, मात्र गोरू माई सो गोर करस।
वा, वा।
तू जत नोकरी करोस वत कर, वने पत कर, पण जागेर जत कर।
जागेर।
पण जत जे टाइम तू तांडे गोरू तांडे माईस नी, तू गोरू गोर करेस, गोरू बोली बोलेस, गोरू भाषाम बोलेस।
वा। हाव रे, हाव रे।
गोरू भाषाम बोलेस।
वा, वा, वा।
43। गोरूर भाषाम बोलेस।
वा, वा, वा।
करताणी नायक छनी।
काई?
शिकवाडी देर काम पडगो।
हा, वा,
बोली जतन करेरो काम कीदो।
हा।
करताणी कच।
काई?
से जग चेतावच एकच काडी। विचारेर नायक जगायो नाडी, गोर दासरथ चारी वडी।
नायक दिनो शिकवाडी रे, नायक दिनो शिकवाडी, नायक दिनो शिकवाडी रे, नायक दिनो शिकवाडी।
ए, सेरी तांडेरो काशीनाथ नायक।
वा, वा।
गोरून कर गोर एक, एक, गोरून
कर गोर एक, एक, गोरून कर गोर एक।
ए काम कीदो नेक रे, गोर राजू गीत लख।
बोल।
ए काम कीदो नेक रे गोर राजू गीत लख। गोरूर वात पडगी ती बुलाडी, नायक दिनो सिकवाडी रे।
नायक दिनो सिकवाडी, नायक दिनो सिकवाडी रे, नायक दिनो सिकवाडी।
हो, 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 हो। ऊ नायक शिकवाडी दिनो।
दिनो रे,
कोनी काई? सेरी तांडेरो काशीनाथ नायक मारे गोरून कीदो रे एक।
वा, वा।
काम कीदो नेक।
वा।
करताणी काम नेक किरतो करताणी ओ नायकेन नवळ करूचू।
वा, वा।
कोटी कोटी नवळ करूचू, हार्दिक करूचू।
शाबास।
अन या आदरांजली भागे पर पूर्णविराम दूचू।
वा, वा।
करताणी ई कुळी, ई समाज डुबरो तो करताणी काशीनाथ नायक कुळीन वजाळेम लायेरो काम कीदो।
कीदो, कीदो।
कोनी काई?
वा।
ई कुळी डुबरी ती।
हाव रे।
अन कुळीन वजाळेम लायेर काम कीदो छ।
कीदो, कीदो।
कुण कीदो? वो काशीनाथ नायक कीदो छ, न कुळी डुब जावळ र।
वा, वा।
कुळी आवाळ छ, कुळी जावाळ छ।
हाव।
दादा जन्मो, बाप जन्मो, बापेर बाद बेटा जन्मे जावाळ छ, काई छेनी।
हाव रे।
पण ई कुळी कतरी डुबरी ती, वो कुळीन कतरी वजाळेम लायेरो काम कीदो काशीनाथ नायक।
वा। हाव रे।
करताणी कच।
काई?
ये तांडेर नायकडा उंदून केवणो छ।
काई?
कुळी तारी डुबती चाली रे नायकडा।
ए कुळा तारी रे काहोली रा।
ए कुळी तारी डुबती चाली रे नायकडा। कुळा
तारी रे काहोली रा।
ए कुळी तारी डुबती चाली रे नायकडा।
कुळा तारी रे काहोली रा। ए कुळी तारी डुबती चाली रे नायकडा। कुळा तारी रे काहोली रा।
ए साडी ताळे गोर माटी कीदे रे वधाई। साडी ताळे गोर माटी कीदे रे वधाई। हळद लगाई काकी दादी भोजाई। वाया माई बलाए बामण गोसाई। तुझे वेगे बालियान बाली रे नायकडा, कुळा करी रे रखावली रा। ए कुळी तारी
डुबती चाली रे नायकडा, कुळा करी रे रखावली।
हो, हो। काई किदे? साडी ताणे गोरमाटी किदे रे वधाई।
हाव।
वधाई करच काई तमार भिया?
तमार सम करच का?
वधाई किदे गोरमाटी अन सुई चटाको दिने।
हा।
कुळी कस, कुळी घडाय सारू।
वा, वा।
पिढी घडाय सारू।
वा भाई।
तू पिढी कस घडायस के लागू?
कस रे?
सवाई डोडीती घडायस के लागू?
हा।
पण हम काई किदे? कुळी घडायन कोनी गे।
हाव।
हम चनी दारू पीते, उंदे पडते, कुळीर सत्यानाश करते दिखारेचा।
हाव।
कोनी काई?
हाव रे।
हळद लगाई।
हा, हा।
कोनी काई?
हाव।
पण हळद लगाताणी तन गोरमाटी।
हा।
एक संस्कृती जतन काम सोटा मुसळेर पेनार काळेर वाया येतो।
वा।
कोनी काई?
हाव रे।
वाया येतो।
हा।
पण वो कत्तरी आपण समाजेर संस्कृती भूलते जारेचा।
हाव रे।
पण वो काशीनाथ नायक वो, नायक वो कत्तरी वो पेनार रीतिरिवाज डबल होटो लाय। आ सोटा मुसळे वाया लागरेच।
लागरे।
लागरेच। हमार पामणेर वैयक्तिक हम स्वतः सोटा मुसळे वाया लगायचा, बामण न बलातणी।
वा, वा, वा।
एक छोरी एक छोरा म्हणून हेगो।
हेगो।
बामण न बलातणी।
हाव।
करताणी कच।
हाव रे।
कुळी तारी डुबती चाली रे नायकडा। कुळी तारी डुबती
चाली रे नायकडा, कुळ करी रखोली।
पेना आख डाक वेते सोटा मुसळ। पेना आख डाक वेते सोटा मुसळ। आब वाया माई गोर वेगे रे भेसळ। गोर बोली बोले रे वाटत किसळ। हम भुलगे गोरूरी बोली रे नायकडा, कुळ करी रखोली। कुळी तारी डुबती
चाली रे नायकडा, कुळ करी रखोली।
पेनार वाया, पेनार वाया ते का सोटा मुसळेर, बाप दादार काळेर। ये हमार पामणो आज नवीन ओर वाया हम दिवर सांगाडी किदे सोटा मुसळे पर।
वा, वा। आछो किदे।
पेनार काळेर, पेनार काळेर रीतिरिवाज डबल होटो वजाळेम लायर काम किदेचा।
हाव रे।
वो टाइमेर नगरे नायकेन वो पेनार काळेर छोरी केती ती। सुतो क जागो रे मारा नगरीरा नायक बापू, तारी बेटी वको करच रे। तोन कुआवे बापू, पातळे सेलारी घेरी वो छोरी की।
वा, वा।
वो टाइम नगरीरो नायक बेठो रच।
हाव।
बेठो नायक बापू समाळ विचारो। म नगरीरो नायक बी बेठो छ, तो समळ विचारो करतानी हमार पेनारी याडी भेन केती ती, अब वो रीति रिवाज रही कोनी।
हाव रे।
पण वो वात वजाळेम लायर, ए नगरीरो नायकेरो उंदरो काम छ, न तो नायक नगरीरे भरोसे पर हाडका गुंडेवाळ हाडका खाय मजा छेनी अबे भ्या।
हाव रे।
करतानी कुळी वजाळेम लाणो छ, धाटी वजाळेम लाणो गरजेरो छ।
हाव।
तम जर धाटी संस्कृती जर भुडगे, तो आळे काळे माई तमेन कोई वजाळेम लावाळो कोनी।
हाव रे। हाव।
करतानी, करतानी कच।
काई? काई?
कुळी तारी डुबती चाले रे नायकडा, कुळ
करी रे
कुळी तारी डुबती चाली रे नायकडा,
कुळ करी रे
ए, धुंड किदे धुंडे माई, हा, हा। धुंड किदे गोर माटी ढुंडे रे नायकी।
बोल, बोल।
ए, धुंड किदे गोर माटी ढुंडे रे नायकी। ए, हॅपी बर्थडे मनाये रे हम देखा देखी।
ए, हाल, हाल।
हातेती गमारे चा हमारे नायकी। गोरा राजू बोल गोरूरी बोली रे नायकडा,
कुळ करी रे
कुळी तारी डुबती चाली रे नायकडा, कुळ करी रे
होली रे।
हो, हो, कोनी काई?
वा, वा।
धुंड किदे गोरमाटी धुंडे रे नायकी।
वा।
हॅपी बर्थडे मनारे छा हम देखा देखी।
शाबास।
अन हातेती गमारे छा हम नायकी।
नायकी।
केर तात्पर्य म्हणजे ई नानकी वात छेनी।
छेनी, छेनी।
जे लोक तमार लदणी बंद पाडे, जे लोक तमार व्यापार बंद पाडे, वो ख्रिश्चन लोकेरो वो हॅपी बर्थडे छ।
हाव रे। वंदुरो छ काई?
कोनी काई?
आपणेम छेनी।
आबे ब्यावर छोरा हॅपी बर्थडे व्हॉट्सअप पे, फेसबुक ई लाख मेलो तो एकदम स्टेटस। म देखो छु, म लाईक कर दिनो ना, पण म आबेलक ई तमार कर्तव्य छेनी। जे ख्रिश्चन लोक छेनी, तमार लदणी बंद पाडे, तमार व्यापार बंद पाडे, वो लोकुर संस्कृती तम छेनी तमार घरेम लामेले छो। तम वंदुन केन देखो तम धुंड करच के हो। तम धुंडे माई नायकी धुंडेवाळ लोक छो।
हाव।
पण तम हम कसो छ? धुंडरे कोनी छा?
काई महाराज?
कोनी काई?
हाव।
करतानी बाप दादा पेनार काळे माई धुंडेर वात केगेच। चरीक चरिया चंपा वेल, जुजू चंपा लेहराल।
वा, वा।
तू तू पूत घडी वो लाल, पहिलो बेटा नायकी करे, दुसरो बेटा घोडो डिकाय, तिसरो बेटा पहिलो बेटा नायकी करे, दुसरो बेटा कारभार करे, तिसरो बेटा घोडो टोकाय, चौथो बेटा व्यापार करे, पाचमो बेटा पंचायतर, छमो बेटा स्वदेश फरे, सातमो बेटा सेरो वचार, असं सपुतळ जणीनार पलंगे पर लेन वतार गणवत्यान गण शिकावे आणि गदड्या रात गमावे, नेम किदे नेकीती, नायक कारभारी किदे तेवार, शिकच शिकावच, शिके शिके हात मलावच। ये तांडेम गोतो म शिके हात घालावच करन कच। वात कत्तरी गोरमाटी कत्तरी वात आपण शिक शिकवाडी भुलते जारेच, करताणी कुळी डुबती जारीच, करताणी तमार हमार ताबेम काई रेगो कोनच। तमार हमारे ताबेम काई रेगो कोनच।
काई रेगो कोनीच।
कोनी काई?
हाव रे।
करताणी मन जिलेन साथ करेवाळ हमारो केशव भ्या रेवाळ मांडवा तांडो, केशव भ्या चव्हाण रेवाळ मांडवा तांडो, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम। वरे साथोसाथ हमारो अमोल चव्हाण रेवाळो बोरखेडी तांडो, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली। वरे साथ साथ हमारो अरुण चव्हाण, ये हमार भाईर छोरा, ये सुद्धा आता मेलेच, रेवाळ सावरगाव मुंडे। वरे साथ साथ हमार जमाई, वो सुद्धा आता मेलेच। आणि हमारो अखिल भारतीय स्टार ढोलकी स्टार हमारो आबे भ्या। 1 रुपया न लेता हाते लगायचं करतानी वर सुद्धा शब्द सुमनती स्वागत करायचं। आणि मग आयवाळो गोर गावण्या गोर शिकवाडीरो गोर राजू चव्हाण रेवाळो जवळा तांडो, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम। नायक भ्यार आदरांजली श्रद्धांजली पर काही समाज प्रबोधने पर विचार मांडूचू करतानी इतम येन लाईक न करता येन सामळन लिवा असा आशा करूच तमार कंती। अन शेवटे तिकडे भजन बोलूचू। 54 है। करताणी <clears throat> दन जारे रे राबे राबे म। दन जारे रे राबे राबे म, मारो नायका रे। काई छेनी भिया तारे ताबे म, काई छेनी भिया तारे ताबे म। दन जारे रे राबे राबे म, दन जारे रे राबे राबे म, मारो
नायका रे।
काई छेनी भिया तारे ताबे म,
काई छेनी भिया तारे ताबे म।
स्वातंत्र्य वेगे 75 साल। ए आबे लग मारे गोरू रे हाल। हे स्वातंत्र्य वेगे 75 साल। ए आबे लग मारे गोरू रे हाल। लोक लेरे सरे तमेन दाबे लोक लेरे छ रे तमेन दाबेम, मारो नायका रे। काई छेनी तारे ताबेम, भिया काई छेनी तारे
ताबेम।
हो, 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 हो। 75-76 साल वेगे स्वातंत्र्येन।
हा बा।
आजे लग छेनी तमेन हमेन पियेन आछो सो पाणी छेनी।
छेनी।
रोड छेनी।
छेनी।
याडी भेनी जर डिलिव्हरी हेर तो आज आबे लग तमेन दवाखाने सुविधा छेनी।
छेनी, छेनी।
75, 76, 77 वर्ष लग आपण आज बी गोरमाटीर हाल तांडेर वसेच छ। का?
छ।
की तमेन लोक दाबेम लेरेच।
लेरेच।
तमेन हमेन दाबेम लेरेच लोक।
दाबेम। हाव रे।
करतानी तम हम कत्तरी तम तो वाघेती बातू पडेवाळ लोक करन काचा।
हाव रे।
कोनी काई?
वा, वा।
जंगलेम रेवाळ गोरमाटी वाघेती बातू पडेवाळ लोक गोरमाटी येतो। पण वात कशी वेगीच आब?
कस?
वात कशी वेगीच?
कस रे?
मन पूछे तोन कुण पूछे कच।
वा, वा।
अन मन मारो रे दळ पूछे कच।
वा, वा।
दळ वेगळे वेगळे नाळे नाळे दळ तयार वेन लगे।
वेगे रे, वेगे।
करताणी, करताणी कच।
काई?
दन जारे छ रे राबे राबेम, दन जारे छ रे राबे राबेम।
मारो नायका रे।
ए काई छेनी तारे
ताबेम, काई छेनी तारे ताबेम।
ए पेट भरे सारू गोर साटा बाटा तोडे।
चाल, चाल, चाल।
तेरी हुडी अंग गोर हात कोनी जोडे। ए पेट भरे सारू गोर साटा बाटा तोडे। तेरी हुंडी अंग गोर हात कोनी जोडे। वेळ जारी छ रे बाटी चाबेम, वेळ जारी छ रे बाटी चाबेम।
काई छेनी तारे ताबेम, काई छेनी तारे ताबेम।
ए स्वाभिमानी गोर मारो कती कोनी झुको।
बोल।
कलम कसाई ती हात कोनी लखो। ए स्वाभिमानी गोर मारो कती कोनी झुको। कलम कसाई ती हात कोनी लखो। जीव छेनी भिया तारो आबेम, जीव छेनी भिया तारो आबेम।
मारो नायका रे।
मे काई छेनी तारे
ताबेम, काई छेनी तारे ताबेम।
हो, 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 हो। करताणी यात्रा बोलतोय, थांबवचू।
वा, वा।
आजो भाया पोराती, आजो।